नमस्कार, स्वागत आहे तुमचं MAHARASHTRA DARPAN 24 या न्यूज चॅनलमध्ये. शिक्षक दिनानिमित्त साई कॉम्प्युटर जिंतूरतर्फे प्राध्यापकांचा सन्मान. समाजाला योग्य दिशा देणाऱ्या आणि विद्यार्थ्यांचे भविष्य घडविणाऱ्या शिक्षकांचा सन्मान करण्याचा उपक्रम साई कॉम्प्युटर जिंतूरतर्फे हाती घेण्यात आला. शिक्षक दिनानिमित्त शकुंतलाबाई बोर्डीकर महाविद्यालय जिंतूर येथील सर्व प्राध्यापकांना सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक कैलास मुटकुळे यांनी भूषविले, तर प्रमुख पाहुणे म्हणून शकुंतलाबाई बोर्डीकर वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक खंडेराव भिसे, BCS आणि BCA कॉलेजच्या प्राचार्य मुंडे मॅडम, तसेच अभिनव वरिष्ठ महाविद्यालयाचे अध्यक्ष डॉक्टर विजयकुमार पवने सर उपस्थित होते. मान्यवरांनी आपल्या मनोगतामध्ये शिक्षकांचे योगदान अधोरेखित करताना म्हटले की शिक्षक हा समाजाचा खरा शिल्पकार असून विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांचे योगदान अनमोल आहे. त्यांच्या मार्गदर्शनामुळेच विद्यार्थी जीवनातील आव्हानांना सामोरे जाऊन यश मिळवितात. साई कॉम्प्युटर जिंतूरतर्फे सर्व शिक्षकांना कृतज्ञता व्यक्त करत संदेश देण्यात आला की शिक्षकांचे मार्गदर्शन हेच विद्यार्थ्यांच्या यशाचे मूळ आहे. आम्ही सर्व शिक्षकांचे मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांच्या आरोग्य, आयुष्य आणि कार्यासाठी शुभेच्छा देतो. या कार्यक्रमास साई कॉम्प्युटरचे संचालक महेश देशमुख सर, पत्रकार शेख अहमद, पत्रकार सचिन राय पत्रीवार, रितेश ससे, सय्यद मुजाहिद, पंकज सोनवणे तसेच महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, MAHARASHTRA DARPAN 24.